श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 5 एप्रिलला आहे पापमोचनी एकादशी. हे एकादशीचे आपण जर व्रत केले, उपवास केले तर पापापासून आपल्याला मुक्ती मिळते, तसेच आपल्याला सौभाग्य, सुखसमृद्धीसुद्धा प्राप्त होत असते. या दिवशी आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. पापमोचनी एकादशीची जी तिथी आहे तर ही तिथी 4 एप्रिलला दुपारी 4 वाजून 14 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 5 एप्रिलला दुपारी 1 वाजून 28 मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार पापमोचनी एकादशी ही 5 एप्रिलला आहे, तर आपल्याला 5 एप्रिललाच हे व्रत किंवा उपवास तसेच एकादशीचे काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत. आता जे उपवास करतात तर त्यांनी हा उपवास कधी सोडावा, तर 6 एप्रिलला सकाळी 6 वाजल्यापासून 8:30 वाजेपर्यंत तर ही या उपवासाची पारण वेळ म्हणजे उपवास सोडण्याची वेळ आहे, तर या वेळेमध्ये उपवास सोडावा. आता पाहूया की आपल्याला तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, तसेच एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीबाबत आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत. सर्वात अगोदर म्हणजे 5 एप्रिलला पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपण जेव्हा स्नान करणार आहोत तर त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. यामुळे आपल्या शरीरातील, आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. यानंतर आपण नेहमीप्रमाणे जी तुळशीची पूजा करतो, तुळशीला जल अर्पण करतो, परंतु एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण एकादशीचे जे व्रत आहे तर ते तुळशी मातेचे सुद्धा व्रत असते, म्हणून एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाला चुकूनही पाणी अर्पण करू नये. तसेच तुळशीच्या झाडाला स्पर्श करायचा नाही, तुळशीची पाने तोडायची नाहीत. या दिवशी शक्य असेल तर पिवळे वस्त्र परिधान करावे, तसेच श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करावी. तुमच्याकडे विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही विठ्ठलाची तसेच श्रीकृष्णांची, आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती आहे तर त्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकता. त्या मूर्तीला आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही स्वच्छ पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने करू शकता. तसेच आपल्याला ही मूर्ती एका पाटावरती किंवा चौरंगावरती पिवळे वस्त्र अंथरून त्यावरती स्थापन करायचे आहे आणि आपल्याला या मूर्तीला गंध, पुष्प अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला आवर्जून तुळशीपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे आणि जो काही नैवेद्य आपण दाखवणार आहोत तर यावरती तुळशीपत्र असायलाच हवं, कारण श्रीहरी विष्णू तुळशीपत्राशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडली जात नाहीत, त्यामुळे आपल्याला ही जी पाने आहेत तर ती आदल्या दिवशी 4 एप्रिललाच तोडून ठेवायची आहेत, कारण तुळस ही कधीही शिळी होत नाही. आदल्या दिवशी तोडलेली पाने सुद्धा आपण दुसऱ्या दिवशी वापरू शकतो. आता पाहूया की आपल्याला तुळशीला या दिवशी काय अर्पण करायचं आहे. तुळशीला स्पर्श न करता आपल्याला तुळशीला थोडेसे कच्चे दूध, एक चमचाभर कच्चे दूध, तापवलेले दूध घ्यायचे नाही तर कच्चे दूध घ्यायचे आहे आणि चिमूटभर हळद, तर या 2 वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि आपल्याला माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. आपल्या घरामध्ये पैशाला पैसा लागावा, पैसा टिकावा, आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, तसेच ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी आहेत, पैशाची चणचण असेल तर या सर्व अडचणी कमी व्हाव्यात, तर यासाठी आपल्याला तुळशी मातेला चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चे दूध हे अर्पण करायचे असते. तुम्ही प्रत्येक गुरुवारी सुद्धा या वस्तू तुळशीला अर्पण करू शकता. तसेच प्रत्येक एकादशीला जरी आपण ह्या वस्तू तुळशी मातेला अर्पण केल्या तरी सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि जेव्हा विष्णू आपल्याला आशीर्वाद देतात तर तेव्हा माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला आपोआप मिळत असतो. आणि यासाठीच आपल्याला ह्या एकादशी तिथीला अशा काही वस्तू या तुळशी मातेला अर्पण करायच्या आहेत.